भारतीय जनता पार्टीचे नेते बबनराव लोणीकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यामुळे सर्व राजकारण तापलंय. भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदारांची मनोवृत्ती आहे की सर्व त्यांच्याच बापाचं बूट कपडे सर्व मोदीने दिलेलं आहे. मोदीने आणि भारतीय जनता पार्टीनं देशाला भिकेला लावलंय. भाजपची ही मनोवृत्ती जनतेनं ठेचून काढली पाहिजे, यावेळी विरोधी पक्षाचे नेते अंबादास दानवे हे म्हणालेत.
मी बोललेलो आहे, कारण बबनराव लोणीकर म्हणजे ब्रिटिशांची सुधारित आवृत्ती आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची, खासदारांची, नेत्यांची जी मनोवृत्ती आहे ती सगळे यांच्याच बापाचं. बूट म्हणे तुमचे आमचे आम्हीच दिले, कपडे सुद्धा मोदीचेच आहे. अरे ह्या मोदीनं आणि या भारतीय जनता पार्टीनं देशाला भिकेला लावलेलं आहे आत्ताच्या घडीला. त्यांनी सांगितलं सहा हजार रुपये तुम्हाला बी घ्यायला दिलं, बियाचे भाव काय जरा जाऊन बाजारात बघा. साडेचार हजार रुपयात एक ताट जेवायला इथं दिलं जातं विधान भवनात आणि त्या सहा हजार रुपये बी बियाणं देतं तर फार उपकार होतात का? कोणाचे पैसे? जनतेचे पैसे. आणि म्हणून अशा पद्धतीने जी मस्ती माजुरी वृत्ती आहे मला वाटतं जनतेने ठेचून काढली पाहिजे.
अं, शक्तिपीठाच्या वि- शक्तिपीठ रस्त्याविरोधात एक जुलैला मोठा रास्ता रोको होतो आणि आंदोलन वाढेल अशी शक्यता आहे.
हे पहा, शक्तिपीठाचा मार्ग जनतेची इच्छा नसताना तो थोपवला जातोय. कोट्यावधी रुपये त्याच्यावर खर्च केले जाण्याची शक्यता आहे, कारण चांगली जमीन जिच्यात चांगलं पीक आत्ताच्या घडीला येतं अशा जमिनी अधिकृत करून हा रस्ता थोपवण्याचा प्रयत्न आहे. आत्ताच्या घडीला नागपूर रत्नागिरी हा महामार्ग अतिशय पॅरलल चांगला मार्ग आहे. असा असताना हा शक्तिपीठाच्या नावावर मला वाटतं जनतेला आणि विशेषतः शेतकऱ्यांना गंडवण्याचा प्रकार आहे. याच्यात काही नाही आहे. याच्यात सरकारच्या काही लोकांची वृत्ती कशी आहे, एकीकडं आता भूसंपादन करत असताना काही त्या भागामध्ये काही धनदांडग्या लोकांनी सरकारच्या काही अधिकारी आणि मंत्र्यांच्या मार्गदर्शनानुसार मोठ्या मोठ्या जमिनी घेतलेल्या आहेत. या जमिनी स्वस्त दरात घेतलेल्या आहे. नंतर ह्या जमिनीचं ॲक्विजिशन मोठ्या दराने होणार, म्हणजे त्यांचे काळ्याचे पांढरे होणार. नंतर रस्त्याचे टेंडर दिले जाणार, मग रस्त्याला लागून अन्य सगळ्या गोष्टी आहे त्याचे ॲडव्हान्सेस घेतले जाणार, जे मागच्या काळात या महाराष्ट्रात घडलेलं आहे. आणि मला वाटतं याच्यावरती फार यांना शक्तिपीठाच्या विषयी फार कळवळ आहे अशातला काही भाग नाही. शक्तिपीठ सुला गावगावचे मंदिरांची काय परिस्थिती ते बघा, गावगावचे सगळे जे जे आपल्या महाराष्ट्रातले जी जी स्थिती त्याची नीट स्थिती बघा. परंतु शक्तिपीठाच्या नावाखाली स्वतःची खळगी आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर आणण्याचा प्रकार महाराष्ट्राचं सरकार करतंय आणि निश्चित याला विरोध आम्ही सगळे मिळून करणार आहोत.